नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण बाजरीची भाकरी चवीला खूपच छान लागणारी, तीळ लावलेली, कुरकुरीत कशी बनवायची ती पाहणार आहोत. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग सुरुवात करूयात. भाकरी करण्याआधी गॅस आपल्याला चालू करायचा आहे, गॅस लहान करायचा आणि ज्या तव्यामध्ये आपण भाकरी बनवणार आहोत तो तवा तापण्यासाठी ठेवून द्यायचा. गॅस आपल्याला लहान ठेवायचा आहे. जसजशी आपण भाकरी बनवतो तसतसा तवाही गरम होतो. आता आपण एक मोठी स्टीलचं ताट किंवा परात घ्यायची आहे. आता एका भांड्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. बाजरीची भाकरी बनवताना नेहमी पाण्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे भाकरी चवीला खूप छान लागते. ज्वारीच्या भाकरीमध्ये मीठ घालण्याची गरज नसते, पण बाजरीच्या भाकरीमध्ये मीठ घातलं तर बाजरीच्या भाकरीची चव खूप छान लागते. आता एका चमच्याने हे मीठ आपण पाण्यामध्ये एकसारखं विरघळवून घेऊयात. आता हे पाणी आपल्याला परातीच्या ताटाच्या शेजारी ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला बारीक आकाराची चाळण असते ती चाळण घ्यायची आहे. या चाळणीमध्ये बाजरीचे पीठ जे आपण दळून घेतलेलं आहे ते घ्यायचं. आता हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. ज्या प्रमाणामध्ये भाकरी बनवायचे तेवढं पीठ आपण यामध्ये काढून घ्यायचं. जे पाणी आपण मिठाचं बनवलेलं आहे हाताच्या साहाय्याने थोडं थोडं करून या पिठामध्ये घालून घ्यायचं. पीठ मळत असताना अगदी दाबून घट्टसर गोळा होईपर्यंत पीठ मळून घ्यायचं. पीठ मळत असताना जेवढं तुम्ही हे पीठ चोळून छान असं मळून घ्याल ना तेवढी भाकरी तुमची खूपच छान होते, चवीलाही खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता इथे मी अशा पद्धतीने या बाजरीच्या पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता याची आपल्याला भाकरी बनवून घ्यायची आहे. जेवढी तुम्हाला लहान मोठ्या आकारामध्ये भाकरी बनवायची त्याचा गोळा व्हिडिओमध्ये दाखवला तशा पद्धतीने करून घ्यायचा. आता चाळणीने ताटामध्ये परातीमध्ये थोडं कोरडं पीठ आहे बाजरीचं ते चाळून घ्यायचं, त्यावरती हा गोळा ठेवून द्यायचा. आज आपण तिळाची भाकरी बनवणार आहोत. यासाठी ते पांढरे तीळ मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता हे तीळ आपल्याला या गोळ्यावरती अशा पद्धतीने पसरवून लावायचं आहे. जेवढं तुम्हाला तीळ खायला आवडतात तेवढं लावून घ्यायचं. तिळाची भाकरी चवीला खूप छान लागते. या makarsankrati ला ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता यावरती थोड्या प्रमाणात सुकं बाजरीचं पीठ आहे ते घालून घ्यायचं. हातालाही थोडं बाजरीचं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे हाताला भाकरी चिकटली जात नाही आणि हाताने ही भाकरी एकसारखी थापून घ्यायची. जिथे तीळ लावायचं राहिलेलं आहे तिथे थोडं तीळ लावायचं आणि दोन्ही हाताने जेवढी तुम्हाला पातळसर भाकरी बनवायची आहे तेवढी थापून घ्यायची. भाकरी थापायला सुरुवात केली त्यावेळेस मी गॅस ही मोठा केला होता, म्हणजे तवाही आपला पटकन गरम होईल. आता ही थापलेली भाकरी आहे ती आपल्याला गरम तव्यावरती घालून घ्यायची आहे.
भाकरी तव्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला लगेच जे मिठाचं पाणी आपण बनवलेलं आहे ते वरच्या बाजूने लावून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने. भाकरीला पाणी लावून झालेलं आहे. आता या ओल्या बाजूला थोड्या प्रमाणात तीळ लावून घ्यायचे. अगदी थोड्या प्रमाणात आपण यावरती तीळ घालून घ्यायचं. हे तीळ या भाकरीला छान चिकटले जावेत यासाठी पुन्हा हात आपल्याला ओला करायचा आहे आणि पुन्हा ओल्या हाताने या भाकरीवरती हे तीळ एकसारखे चिटकवून घ्यायचे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा पद्धतीने. आता याची खालची बाजू छान अशी भाजली गेलेली आहे. आता आपल्याला दुसरी बाजूही अशाच पद्धतीने भाजून घ्यायचे. उलथण्याच्या साहाय्याने याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि एकसारखी पलटवून घ्यायची, म्हणजे दुसरी बाजूही छान भाजली जाते. गॅस मोठा करायचा आणि भाकरी भाजायची वाट पाहायची. ही भाकरी जोपर्यंत भाजली जात आहे तोपर्यंत दुसरी भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. अशा पद्धतीने लगेच होतात. जर तुम्ही एक दोन तीन चार अशा पद्धतीने जर भाकरी बनवत असाल तर तव्यातली भाकरी भाजत आहे तोपर्यंत आपली दुसरी भाकरी लगेच थापून होते, जास्त वेळ लागत नाही. आता ही भाजलेली भाकरी आहे ती तव्यातून काढून घ्यायची आणि व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने गॅसवर ठेवून खमंग होईपर्यंत भाजून घ्यायची. याच्या कडा छान खरपूस होईपर्यंत भाजायच्या. भाकरी जर छान भाजली गेली तर चवीला खूप छान लागते, कुरकुरीत अशी ही भाकरी तयार होते. आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि या भाकरीच्या संपूर्ण कडा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तुम्ही पाहू शकता आपली भाकरी छान अशी भाजली गेलेली आहे. आता ही भाकरी आपण बाजूला काढून टोपल्यामध्ये ठेवून द्यायची आणि या तव्यामध्ये जी आपण दुसरी भाकरी थापून ठेवलेली आहे ती भाजण्यासाठी घालून घ्यायची. तीच प्रोसेस पुन्हा करायची. पाणी लावून घ्यायचं. पाणी लावल्यानंतर थोड्या प्रमाणात तीळ आहेत ते लावून घ्यायचे. जे आपण पहिल्या भाकरीला प्रोसेस केली होती तीच प्रोसेस आपल्याला जेवढ्या भाकरी बनवायचे तेवढ्या भाकरीनं करून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने पुन्हा ओला हात लावून घ्यायचा, म्हणजे हे तीळ यामध्ये छान चिकटले जातात. आता खालची बाजू छान भाजली झालेली आहे की लगेच दुसरी बाजू भाजण्यासाठी पलटवून घ्यायचं. अशाच पद्धतीने आपल्याला जेवढ्या भाकरी बनवायचे तेवढ्या भाकरी बनवून घ्यायच्या आणि एका टोपलीमध्ये न्यूजपेपर किंवा कॉटनचा कपडा असतो त्यावरती ठेवून घ्यायच्या. दुसरी भाकरी आपण अशाच पद्धतीने भाजून घ्यायची. तव्यामध्ये भाजली तरीही चालेल, पण आपण गॅसवरती भाकरी जर भाजली तर ती टम्म अशी फुगली जाते. तव्यामध्ये ही भाकरी छान फुगली जाते, पण गॅसवरती जर तुम्ही ही भाकरी भाजली तर अगदी पटकन भाजली जाते. तव्यामध्ये भाजायला जरा वेळ लागतो. तव्यामध्ये भाकरी भाजली तर ती कुरकुरीत छान होते. अशा पद्धतीने बघा आपण या बाजरीच्या भाकरी बनवून घेतलेल्या आहेत. यामध्ये तीळ काठोकाठ असं छान असं लागलं गेलेलं आहे. तुम्हाला मी एक भाकरी तोडूनही दाखवते. आतपर्यंत छान अशी फुगलेली आहे, पदरही त्याला छान सुटलेला आहे. आतपर्यंत छान असे तीळ गेलेले आहेत.
तयार झालेली गरमागरम अशी ही भाकरी शेंगसोल्यासोबत खावा, नाहीतर कोणत्याही रेसिपीसोबत खावा, व्हेज असो नॉन व्हेज असो, चवीला अप्रतिम अशी लागते. लगेच गरम आहे तोपर्यंत ताटामध्ये सर्व करून घ्यायची. तिळाची चटणी, शेंगसोला, पातीचा कांदा आणि त्यासोबत बाजरीची भाकरी चवीला अप्रतिम अशी लागणारी आज आपण ही रेसिपी बनवलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायचं विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.